मी बोलताना माझ्याकडे करायचं. केलं मधलं बटन दाबलं लाल.
थोडीशी.
हा, नमस्कार मुलांनो. बघा, आज आपण एक मूल्यवर्धनचा धडा बघणार आहोत. हा, मूल्यवर्धनचा एक घटक बघणार आहोत. आधी ते लक्ष दे बाळा. बघा, गैरसमज कसे निर्माण होतात ते आज आपल्याला शिकायचं आहे.
आहे.
बघा, एक चंदू आणि एक सागर असे दोन मित्र राहत होते. एकाचं नाव होतं चंदू आणि दुसऱ्याचं नाव होतं सागर. खूप जिवलग मित्र होते, खूप जिवलग, म्हणजे त्यांच्यामध्ये कधीही भांडण नव्हतं. त्या ते दोघं एकमेकाला आपल्या गोष्टी शेअर करायचे. म्हणजे भाजी असेल किंवा दुसरी काही खायची वस्तू असेल तर ते एकमेकाला द्यायचे आणि एकमेकाची घ्यायचे. एवढे छान मित्र दोघ जण जीवाभावाचे मित्र होते. आणि एके दिवशी काय झालं, चंदूच्या काका बाहेर गावून घरी आले आणि चंदूच्या काकांनी चंदूला एक छानसा सुंदर असा निळा पेन भेट दिला. काय भेट दिला? निळा पेन. खूप सुंदर होता तो पेन. कुणाला भेट दिला? चंदूला भेट दिला. आणि मग तो चंदू दुसऱ्या दिवशी लवकर आटपला, सगळं आवरलं शाळेचं, खूप खुशीत होता. का खुशीत होता? कारण त्याला त्याच्या काकांनी छानसा सुंदर निळा असा पेन दिलेला होता. आणि खूप पटपट पट त्यांनी सगळी शाळेची तयारी केली आणि चंदू शाळेत गेला. आणि दुपारच्या जेवणाच्या सुट्टीची वेळ झाली आणि लगेच तो त्याच्या मित्राला सागरला म्हणाला, ए सागर. शाळेत जातानाच तो चंदू सागरला म्हणाला होता की मी तुला दुपारी गंमत दाखवणार आहे. काय दाखवणार आहे? गंमत दाखवणार आहे. सागर म्हणाला, छान, मलाही तुलाही काहीतरी दाखवायचं आहे. म्हणजे दोघंही म्हणतात, चंदू म्हणतो मला तुला काहीतरी दाखवायचं आहे आणि सागर म्हणतो मलाही तुला काहीतरी दाखवायचं आहे.
आहे.
मग जेवणाची बेल झाली, जेवणाची सुट्टी झाली आणि जेवणाच्या सुट्टीमध्ये जेवण झाल्यानंतर चंदूनं निळा पेन काढण्यासाठी दप्तरामध्ये हात घातला आणि दप्तरामध्ये पाहू लागला, पण पेन चंदूच्या दप्तरामध्ये पेनच नव्हता. बघा, चंदू खूप शोधतो, खालच्या कप्प्यात वरच्या कप्प्यात सगळे पुस्तकं काढतो, वह्या काढतो, खूप पाहतो, पण चंदूला काही त्याचा छानसा सुंदर असा पेन दिसत नाही.
नाही.
चंदू सगळी बॅग खाली उलटतो, सगळी बॅग पूर्ण तपासतो, पण पेन मात्र कुठेच सापडला नाही. चंदूला खूप कसं तरी होतं, खूप दुःख वाटतं. आणि तेवढ्यात सागर त्याच्याजवळ येतो आणि सागर काय करतो, सागरच्या हातामध्ये एक सुंदर निळा पेन असतो आणि सागर म्हणतो, हा बघ माझा पेन सुंदर आहे ना. बघा, सागर म्हणतो, हा बघ माझा पेन सुंदर आहे ना, आणि माझ्या वडिलांनी काल माझ्यासाठी विकत घेतला, असा सागर चंदूला म्हणाला. झालं, चंदूला खूप राग आला. चंदू म्हणतो, रागानं डोळे लाल, अरे बापरे. चंदू ओरडतो, ए चोरा. चंदू काय म्हणतो, ए चोरा, तो माझा पेन आहे आणि माझा पेन चोरायची तू कशी हिंमत केली. सागरने सागर म्हणतो, अरे नाही रे बाबा, अरे मित्रा, हा माझा पेन आहे, माझ्या वडिलांनी मला भेट दिलेला आहे. आणि असं करण्यात ह्या जिवलग मित्रांचे जोर जोरात भांडण सुरू झाले. एकमेकाची गच्ची पकडेपर्यंत, खेचाखेची करेपर्यंत ओढाओढी सुरू झाली. माझा पेन, तुझा पेन, हा म्हणतो माझ्या वडिलांनी दिला, तो म्हणतो माझ्या काकांनी दिला. असं करत ह्या दोघांचं लटक भांडण लागलं. आणि मग दुसरे मित्र तिथं आले आणि त्यांनी कसं बसं करून त्या दो दोघांचं भांडण सोडवलं. चंदू घरी गेला. शाळा सुटली, चंदू घरी गेला. दोघंही अपसेट झालेले होते, दोघंही जीवाभावाचे मित्र होते, पण त्या दोघांच्या जीवाभावाच्या मित्रामध्ये एका पेनसाठी भांडण लागलं होतं. चंदू जेव्हा घरी गेला फार उदास दिसला आणि त्याचा उदास चेहरा पाहून त्याची आई त्याला विचारते, अरे तू असा चेहरा पाडून का बसला आहेस? चंदू बाळा, आज तुला काय झालं? तू शाळेतून आल्या आल्या इतका उदास का दिसत आहेस? त्यावर चंदू म्हणाला, काय सांगू आई, मला काल काकांनी दिलेला पेन तो काय झाला, सागरने माझा पेन चोरला आणि मला खूप वाईट वाटलं, आमच्यामध्ये खूप भांडणं झालं. म्हणजे शाळेतला सगळा प्रकार चंदूने घरी आईला सांगितला. मी त्या चोराशी पुन्हा कधीच बोलणार नाही असं चंदू मोठमोठ्यानं घरी सुद्धा म्हणू लागला. तेवढ्यात चंदूची आई म्हणाली, अरे पण तुझा निळा पेन तर तुझ्या टेबलावरच आहे. पहा, लक्ष देऊन ऐका. आई म्हणाली, अरे पण तुझा निळा पेन तर तुझ्या टेबलावरच आहे.
तू शाळेत नेलाच नाहीस. तू शाळेत गेल्याबरोबर मी टेबलाच्या जवळ गेले तर मला टेबलावर निळा पेन दिसला. बघ एकदा बाळा, जाऊन बघ. आणि मग चंदू जाऊन पाहतो तर खरंच त्याच्या काकांनी दिलेला पेन तिथं टेबलावरच होता. निळा पेन त्या टेबलावरच होता. मग सागरच्या नव्या पेनपेक्षा तो कितीतरी वेगळा पेन होता. आणि मग चंदूला पुन्हा कसं तरी वाटतं. आता मला सांगा, चंदू आणि सागर यांच्यामध्ये भांडण का झालं?
पेनासाठी.
पेनासाठी भांडण झालं. बर, आणखीन पेनासाठीच भांडण झालं. मग हे भांडण कसं टाळता आलं असतं सांगा बरं? हे भांडण कसं टाळता आलं असतं सांगा ना? हे भांडण कसं टाळता आलं असतं? हा, कोण सांगते हे भांडण कसं टाळता आलं असतं? आता तुमच्यामध्ये सुद्धा भांडणं होतात, पण भांडण मग आपल्याला टाळता पण येतं ना, म्हणजे भांडण करायचंच नाही. कसं कसं टाळता आलं असतं? जर तिथं चंदून म्हणलं असतं की अरे माझा पण पेन असाच होता बा, खात्री करून घेतली असती. किंवा जेव्हा ज्या अर्थी सागर म्हणतो की हा पेन माझ्या वडिलांनी मला दिलाय, त्यावेळेस मग चंदूचं काम होतं का भांडणं करायचं?
नाही.
नाही, गप्प बसायचं, घरी जाऊन खात्री करायची. बऱ्याच वेळा आपण काय करतो, घाई घाईमध्ये आपल्या वस्तू घरीच ठेवतो आणि शाळेत येऊन माझाच पेन आहे, माझाच रबर आहे, ते माझंच आहे, नसलं तरी आपली वस्तू आहे का, खरंच आहे का याची खात्री करायला पाहिजे होतं. कारण चंदूचा पेन सागरच्या पेनापेक्षा खूप वेगळा होता, खूप वेगळा पेन होता. पण चंदूला तो घाई घाईत त्याचाच वाटला. दुसऱ्याची वस्तू चटकन माझीच आहे असं म्हणायचं का?
नाही.
नाही. एकतर आपल्या वस्तूवर आपण काहीतरी खून करायला पाहिजे, न नसेल तर आपला पेन आपल्या जवळ आहे का याची खात्री करायला पाहिजे. आणि खात्री नसेल केली, घाईघाईमध्ये तुम्ही आला असाल समजा शाळेत, तर घरी गेल्यानंतर ती माझीच वस्तू आहे का, मग माझी वस्तू कुठे आहे याचा शोध घेतला पाहिजे का लगेच भांडण करायला पाहिजे?
शोध घेतला पाहिजे.
हा, खरंच आपली वस्तू घरी राहिली असेल का याचा शोध आपण घेतला पाहिजे.
नाही.
खरंच घरी राहिली का माझी वस्तू, आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. घरी पण घरून निघताना आपल्या वस्तू काळजीपूर्वक घेतल्या पाहिजे. आणि कधी पण दुसऱ्याची वस्तू चटकन माझीच आहे असं म्हणायचं बऱ्याच वेळेला काय होतंय, आपली वस्तू आपल्याच बॅगमध्ये असते, पण आपण नीट बघत नाही आणि चटकन दुसऱ्याला म्हणतो हा माझाच केलाय.
नाही.
असं म्हणायचं नाही.
नाही.
असं जर आपण नीट विचार केला तर आपल्याला भांडण टाळता येतं. आपल्याला भांडण टाळता येतं.
येतो.
रोशनी, लक्षात आलं? म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपण भांडण न करता अगोदर आपण थोडंसं विचार करायला पाहिजे की माझा पेन खरंच कुठं राहिला, मग मी रात्री अभ्यास करत होतो, मग टेबलावर राहिला असेल का, खुर्चीमध्ये राहिला असेल का, अ जिथं मी अभ्यासाला बसलो होतो त्या ठिकाणी राहिला असेल का, असं थोडासा आपण विचार करायला पाहिजे. आणि असा विचार जेव्हा आपण करू तेव्हा नक्कीच आपल्याला आपले भांडण टाळता येतात. म्हणजे एवढ्या जीवाभावाच्या मित्रांमध्ये एका पेनासाठी भांडण झालं आणि आपण भांडण करायचंच नाही असं जर ठरवलं तर आपल्याला भांडण टाळता येतं. आणि मग काय होतं, यांच्यामध्ये गैरसमज झाला आणि गैरसमजामुळं भांडण झाले. म्हणून गैरसमज करायचा नाही. पहिले खात्री करायची, माझी वस्तू माझ्या बॅगमध्ये आहे का, नसेल तर मग घरी आहे का, लगेच माझाच आहे असं म्हणून भांडण करायचं समजलं?
नाही.
छान. ही मूल्यवर्धनची तासिका आवडली तुम्हाला?